एखाद्या यात्रेचं स्वरूप या कार्यक्रमाला आलेलं आहे. असा हा भव्यदिव्य कार्यक्रम आपण या ठिकाणी सरवणवाडी शाळेमध्ये संपन्न करतोय. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आपल्या गावच्या सरपंच सौ शुभांगी किरण अडसूळ मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळेचे उपसरपंच प्रमोद कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष गजबर, त्याचबरोबर सदस्य निवास माने, आमचे अण्णा संतोष शिंदे, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्या योगिता अडसूळ मॅडम, त्याचबरोबर संग्राम गजबर सर, गीता अडसूळ मॅडम, अक्षय कोरे, त्याचबरोबर हां सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत, पोलीस पाटील आहेत. या सर्वांचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं हार्दिक असं मी स्वागत करतोय. तर सर्व पालकांना माहीत आहे की गेले पाच वर्ष आपण या शाळेमध्ये काम करत असताना सर्व पालकांच्या सहकार्याच्या जोरावर हा कार्यक्रम म्हणा, शाळेतले सर्व उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित करतोय. जर आपलं सहकार्य नसेल तर या ठिकाणी कार्यक्रम म्हणा किंवा शाळेचे उपक्रम आपण राबवू शकत नाहीत. तर या कार्यक्रमाला सर्व देणगीदार आहेत, सर्व पालक वर्ग आहे, या सर्वांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. एखाद्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेला लाजवेल असा कार्यक्रम या ठिकाणी आपण दरवर्षी घेतोय. तुम्ही पाहताय की इतर खाजगी शाळेमध्ये मी तुलना करत नाही, पण तुलना करण्याची आपल्याला वेळ या ठिकाणी येते. तर एवढा क्राऊड आपण या ठिकाणी कार्यक्रमासाठी घेतोय. तर खाजगी शाळेमध्ये फक्त हॉलमध्ये कार्यक्रम असतो आणि फक्त पालकांनाच त्या ठिकाणी बोलवलं जातं. तर आपण हा सर्वसामान्य मुलांचा कार्यक्रम आहे, सर्व जनतेचा कार्यक्रम आहे, या अनुषंगाने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करतोय. गेले वर्षभरामध्ये शाळेमध्ये विविध उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित करतो. त्यामध्ये पालकांचा सहभाग असतो, विद्यार्थ्यांचा सहभाग असतो आणि उपक्रमाबरोबर गुणवत्ता हा एक मेन उद्देश आपण शाळेमध्ये घेतलेला आहे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये आपण स्मार्ट टू ग्लोबल स्कूल ही संकल्पना आपण या ठिकाणी घेतलेली आहे. या ठिकाणी स्टाफच्या बदल्या झाल्या, नवीन स्टाफ या ठिकाणी आलेला आहे. त्यांच्या या सगळ्यांच्या सहकार्यातून या संकल्पनेचे शिल्पकार आदरणीय केदार सर या या शाळेमध्ये त्यांनी पाऊल टाकलं आणि त्यांनी या ठिकाणी मला पाठबळ दिलं की सर आपण ही शाळा थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण घेऊन जाऊया. ही सर्वसामान्याच्या मुलांची शाळा आहे, ज्या पालकांना पंचवीस तीस हजार रुपये फी भरून खाजगी शाळेला ॲडमिशन घेता येत नाही, त्या पालकांच्या मुलांची शाळा आहे, सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांची शाळा आहे. तर त्या दर्जाचं शिक्षण आपण या ठिकाणी मुलांना देऊया म्हणून हा आपण प्रोग्राम चालू केलेला आहे. या प्रोग्रामसाठी आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंच मॅडम, त्याचबरोबर सर्व टीमने आपल्याला सहकार्य केलं, सामाजिक कार्यकर्ते किरण अडसूळ साहेब, या सगळ्यांच्या सहकार्यातून आपल्याला यावर्षी त्यांनी एक लाख साठ हजार रुपयाचा निधी शाळेला लगेच इन्स्टंट दिला आणि आपण स्मार्ट टू ग्लोबल जी स्कूल आहे ती संकल्पना आपण लगेच चालू केलेली आहे. तीन वर्ग आपल्या या ठिकाणी झालेले आहेत आणि त्या तीन वर्गाचं उद्घाटन सुद्धा आपण आज या ठिकाणी घेतलेलं आहे कार्यक्रमाच्या माध्यमातून. अजून सुद्धा आपल्याला त्यांनी सहा वर्ग करण्याचं आश्वासन दिलंय आणि ते काम आपण थोड्या दिवसामध्ये सुरुवात करणार आहोत.
यामध्ये आनंदाची एक गोष्ट अशी आहे की यात्रा कमिटीने एक मोठा निर्णय घेतला. या ठिकाणी भोसले साहेब आहेत आणि सर्व त्यांची टीम आहे यात्रा कमिटीतली, आमचे शाळा स्थापन समितीचे अध्यक्ष, त्यानंतर किरण अडसूळ साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी सर्वांनी ठरवलं की सर आमच्या यात्रा कमिटीचे पन्नास हजार रुपये या ठिकाणी शाळेसाठी आम्ही देणगी दिली आणि वर्ग चालू केले. त्याकरता यात्रा कमिटीसाठी जोरदार टाळ्या या ठिकाणी आपण सर्वांनी वाजवायच्यात, त्यांचा या ठिकाणी आपण धन्यवाद व्यक्त करायचे आहे. लक्षात घ्या की देणगी दिल्याशिवाय ही काय गव्हर्नमेंट स्कूल आहे, गव्हर्नमेंट स्कूल फक्त ठराविक गोष्टीवर खर्च करते, पण इन्फ्रास्ट्रक्चरवर जास्त खर्च करण्यासाठी गव्हर्नमेंट आपल्याला तयार होत नाही. लोकसहभाग जास्त आपल्याला महत्त्वाचा असतो आणि आपण लोकसहभाग जमा केला. आम्ही एक परसबाग या ठिकाणी तयार केली, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी धावून आले, हायवेवाल्याच्या साहेबांनी आपल्याला मदत केली आणि या ठिकाणी माती टाकून दिली. तर या शाळेचा तालुक्यामध्ये या परसबाग स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे आपल्या शाळेचा. लक्षात घ्या, तालुक्यामध्ये, करवीर तालुक्यामध्ये आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. असं आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र मिळून काम करतोय म्हणून आपल्याला या ठिकाणी शाळेमध्ये यश या ठिकाणी मिळतंय. आज जर आपल्या शाळेची पटसंख्या जर पाहिली तर सर्व मान्यवरांना सांगतो की दोन हजार जर अठराची आपण पटसंख्या पाहिली, दोनशे तीस वरून पटसंख्या आपली तीनशे क्रॉस केली. का क्रॉस झाली असेल याचं एक कारण असं की या शाळेमध्ये गुणवत्तापूर्व शिक्षण, सर्व स्टाफचं ॲक्युरेट नियोजन, शाळा व्यवस्थापन कमिटीचं लक्ष, ग्रामपंचायतचं सहकार्य, पालकांचं सहकार्य, या सर्वांच्या माध्यमातून काय होतंय की आपल्याला या शाळेमध्ये बदल करता येतोय. आता आपल्याला असा एक बदल करायचा आहे, सर्व ग्रामपंचायतांना मी सांगू इच्छितो की आपल्याला आपल्या शाळेचं नाव फक्त करवीर तालुक्यात नव्हे तर आपल्याला जिल्ह्यामध्ये आपली शाळा कशी पुढे जाईल. यादवाडीची तुम्ही शाळा बघलीच म्हणजे पाहिली असेल काही लोकांनी, तर गुणवत्तापूर्व शिक्षण दिल्यामुळे त्या शाळेतले ॲडमिशन आपल्या या शाळेमध्ये आलेले आहेत, लक्षात घ्या. तर ही आपण चेंजेस या शाळेमध्ये करतोय. सर्व पालकांच्या विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवलाय, या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलंय म्हणून आपण एका शाळेमध्ये काय करतोय, बदल करतोय. आताच आपण बघितलं की I D B I बँकेचे मॅनेजर साहेब, बरं काही संबंध नसताना ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक मॅडम आणि ग्रामपंचायतचे सर्व सदस्य सरपंच यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी आपल्याला लगेच दीड लाख रुपये देणगी दिली. आता त्या एका वर्गामध्ये आपण स्मार्ट पॅनल बसवलेला आहे, म्हणजे आपले मुलं फॉरेनच्या मुलांच्या सोबत कन्व्हर्सेशन करणार आहेत, ते बोलणार आहेत, लक्षात घ्या. आपल्याकडे जशी टीम आहे, शिक्षक त्या क्वालिटीचे आपल्याकडे या ठिकाणी आलेले आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला थोड्या दिवसामध्ये व्हिडिओ शेअर होतील आपल्या ग्रुपवर की आपले मुलं तैवान असेल, त्याच्यानंतर इटली असेल, व्हिएतनाम असेल, त्या मुलांशी संपर्क साधणार आहेत इंग्लिश टू इंग्लिश. असा आपण चेंजेस या शाळेमध्ये करायचा आपला प्रयत्न चालू आहे. तर पालकांना माझी या ठिकाणी विनंती असेल की आपण या ठिकाणी ॲडमिशनच्या संदर्भ खूप ॲडमिशन आपल्या शाळेमध्ये होऊ देत. आता ब्रिजचं थोडंसं काम या ठिकाणी अडचणीचा विषय होता, पण सर्वांनी त्यानंतर मार्ग काढल्यानंतर काही ठिकाणी गाड्या या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. त्यानंतर पालक या ठिकाणी मुलांना घेऊन येतात आहेत, त्याचा कसलाही परिणाम आपल्या शाळेवर होता कामा नये आणि चांगली पटसंख्या आपण या ठिकाणी निर्माण करूया, गुणवत्तापूर्व शिक्षण या ठिकाणी देऊया. मला अभिमान वाटतो की माझ्यासोबत काम करणारी माझी दहा लोकांची टीम आहे. ती टीम सुद्धा एक कार्यकुशल टीम या ठिकाणी मला मिळालेली आहे आणि त्या टीमच्या जोरावर आपण काय करतो, ह्या कार्यक्रमाचे नियोजन असेल, शाळेतल्या सर्व विविध गोष्टी असेल, याच ठिकाणी आपण सर्वजण करत आहोत. कॉम्प्युटरला सुद्धा आपल्याला स्पेशल शिक्षक मिळालेत. मोळे सरांचं मार्गदर्शन मुलांना होतंय. दररोज आपले पंधरा ते वीस मुलं कॉम्प्युटर सेक्शनमध्ये असतात आणि कॉम्प्युटर शिकत असतात. हे ॲक्च्युली माहीत नाही, आपली पब्लिसिटी बाहेर नसते. खाजगी शाळा फक्त बॅनर्स होर्डिंग्स लावून ॲडव्हर्टाईज करतात, पण ॲडव्हर्टाईज करायची आपल्याला गरज नाही. खरी ॲडव्हर्टाईज तुम्ही लोक आमची करतात. माउथ पब्लिसिटी आपण म्हणतो त्याला, की पालकांनी चार पालकांना सांगितलं की शाळा कशी आहे तर ती आठ लोकांपर्यंत जाऊन पोहोचते. हे सर्कल आपण निर्माण करूया आणि येत्या गुढीपाडव्याला शुभमुहूर्तावर पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांचे ॲडमिशन आपण या ठिकाणी चालू करणार आहोत. मोठ्या संख्येने साईडचे जसे प्ले ग्रुप आहेत, कुंद्रे मॅडमचा प्ले ग्रुप आहे, त्यानंतर सेठे सरांचा प्ले ग्रुप आहे, यांची सुद्धा माझी चर्चा झाली आहे. त्या सर्व ॲडमिशन खाजगी आपल्या सरकारी अंगणवाड्या आहेत, त्या सर्वांनी या ठिकाणी ॲडमिशन घ्या आणि आपल्या मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण, मोफत शिक्षण आपण जे म्हणतोय, शाहू महाराजांनी त्या काळामध्ये मोफत शिक्षणाची संकल्पना त्यांनी या ठिकाणी राबवली आणि त्यांच्या विचाराची धारणा आपण घेऊन मोफत शिक्षण या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. कोणालाही या ठिकाणी गाड्या करून मुलांना खाजगी शाळेत नेऊन घालायची गरज नाही, तर चांगल्या क्वालिटीचं शिक्षण आपण या शाळेमध्ये करूया. सर्वांना या ठिकाणी मी कार्यक्रमाच्या संदर्भात माझे सर्व देणगीदार आहेत, मी त्यांचा आता पुन्हा उल्लेख करत नाहीत. सर्व उत्तम माने साहेब आहेत, किरण अडसूळ साहेब आहेत, अरुण कुमार भोसले साहेब आहेत, आमचे अण्णा आहेत, सर्व जे देणगीदार आहेत या सर्वांना मी खूप धन्यवाद देतो. आणि पालकांनी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजायच्यात. हे तुम्हाला हे भव्य दिव्य दिसतंय, बडे सरांनी खिशातून पैसे घातलेले नाहीत, तर ह्या लोकांनी खिशातून पैसे घातलेले नाहीत. हे फक्त आमचं आमची मेमरी आम्ही फक्त लावतोय, पण खरं पाठबळ द्यायचं काम हे लोक करतात. तुम्ही इतर शाळेत कुठेतरी जाऊन बघा की एवढा मोठा आमचे डीजे ऑपरेटर आहेत, त्यांनी दाखवून द्यायचा फक्त की मराठी शाळेचा हा कार्यक्रम या ठिकाणी कुठं होतोय का. तर त्या मान्यवरांसाठी जोरदार एकदा टाळ्या होऊ देत. यांच्या जोरावर आपण दरवर्षी अशा प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी करूया. आणि या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट अशी sound system, Khapne sound system नावाजलेली. माझ्या मुलांनी मला सांगितलं की पप्पा ही साऊंड सिस्टीम खूप मोठी आहे, आम्हाला माहीत नव्हतं. म्हणजे इतकी फॉरवर्ड झालेली साऊंड सिस्टीम आपल्याला या ठिकाणी मिळाली. आणि या ठिकाणी आमचे बंडू खोत या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य उप उपस्थित आहेत. दरवर्षी त्यांनी खूप आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. यावर्षी आपण नवीन चान्स म्हणून आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य कांबळे साहेब, निलेश कांबळे साहेब यांना विनंती केली आणि त्यांनी बा भव्य दिव्य असं सेटअप या ठिकाणी उप उपलब्ध करून दिला. एक रुपये त्यांनी घेतलेला नाही, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या या ठिकाणी होऊ देत. एवढं मोठं आपल्या विद्यार्थ्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि विशेष आभार मानायचे तुमच्या पालकांचे की अण्णा या पालकांनी, भोसले साहेब, की प्रत्येक पालकांनी पाचशे ते सहाशे रुपये प्रत्येक मुलांना खर्च केला आहे, म्हणून हे विद्यार्थी या ठिकाणी तयार होऊन आलेत. आणि या कार्यक्रमाचं आपल्याला सुंदर असं या ठिकाणी प्रेझेंटेशन होणार आहे. या कार्यक्रमाला अँकर सुद्धा रणदिवे सर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. या सर्वांना मी कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.